छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान सेवा पंधरवाडा कार्यक्रमाचे फुलंब्री तहसील येथे आयोजन.
आज पाल येथील ग्रामस्थ माननीय तहसीलदार मॅडम यांना भेटण्यासाठी आलेले आहे. जाधववाडी पाल गट क्रमांक 500 येथील या ग्रामस्थांचं सन 2022 पासून अतिक्रमण नियमाकुल करण्याची कार्यवाही सुरू आहे, परंतु ही कार्यवाही सन 2022 मध्ये पूर्ण झालेली असताना हे अतिक्रमण नियमानुकूल का होत नाही, हा मोठा प्रश्न तालुका स्तरीय तहसीलदार, गट विकास अधिकारी यांच्या प्रती उपस्थित होत आहे. तरी सुद्धा शासनाच्या वतीने जो 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा जो पंधरवाडा आयोजित केलेला आहे, या पंधरवाड्यात ही जी पेंडिंग कामं आहे, ही पेंडिंग कामे अंतिम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तरी या प्रोग्रामाअंतर्गत पाल जाधववाडी येथील गट क्रमांक 500 मधील पाल येथील या गोरगरिबांचे अतिक्रमण जे 40 वर्षापासून या ठिकाणी वास्तव्य करून राहत आहे, त्यांना सर्वांसाठी घरकुल या योजनेअंतर्गत त्यांना लाभ भेटण्यासाठी शासनाच्या वतीने एक परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे. परंतु या परिपत्रकाचा कवडीचाही फायदा या ग्रामस्थांना झालेला नाही. एकीकडे शासन परिपत्रक काढतं आणि दुसरीकडे हेच प्रशासन या ग्रामस्थावर अन्याय करतं. ही जर दुपट्टी भूमिका शासनाची असेल तर या शासनावर भरोसा करायचा कसा, असा प्रश्न आता जनता उपस्थित करत आहे. तरी सुद्धा आज या पंधरवाड्याच्या निमित्तानं पाल जाधववाडी गट क्रमांक 500 मधील या ग्रामस्थांचं जे अतिक्रमण नियमानुकूल करण्याची जी कार्यवाही सुरू आहे, या कारवाईसाठी या ग्रामस्थांनी 4/1/2022 रोजी रितसर अर्ज देऊन ही प्रक्रिया पूर्ण करून घेतलेली आहे. प्रक्रियेअंतर्गत जी समिती आहे, या समितीचे अध्यक्ष माननीय उपविभागीय अधिकारी व तसेच सचिव गट विकास अधिकारी आणि या सदस्य म्हणून तहसीलदार मॅडम ह्या आहेत. परंतु आजपर्यंत हे अतिक्रमण नियमानुकूल का होऊ शकलं नाही, हा मोठा गंभीर प्रश्न जरी असला तरी शासनाच्या वतीने जो पंधरवाडा कार्यक्रम राबवण्यात येत आहे, या पंधरवाडा कार्यक्रमात हा प्रोग्राम अंतिम करण्याची विनंती या ग्रामस्थाच्या वतीने आज माननीय तहसीलदार यांना करण्यात आलेली आहे. आता तरी या प्रशासनाने माननीय मुख्यमंत्र्याचं, शासनाचं ऐकावं आणि हा प्रोग्राम अंतिम करण्यासाठी या पाल वासियाच्या वतीनं मी या महसूल प्रशासनाला विनंती करत आहे. धन्यवाद.
राम राम साहेब.
हा विशेष कार्यक्रम घेतलेला आहे. आता हा आणि सर्वांसाठी अंतर्गत जे जाहिरात झाले त्यांच्या नावावर प्रत्येकाच्या नावावर करण्याचा जो प्रोग्राम चालू आहे, त्या प्रोग्राम अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आता 2022 पासून चालू होता. आता याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु
बरं, बरं, हो, हो.
राहिलेला आहे. तरी आता हे अध्यक्ष कोण आहे? हे मॅडम आहे. आता हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे नियमानुकूल करून घ्यायचं पंधरवड्या आता या नियमानुकूल करण्यात जेणेकरून आता परत आम्हाला पंधरवाड्यात, बरं का, पंधरवाड्यात सुद्धा हे पट्टा नियमानुकूल झाला नाही, तर आमचं आंदोलन करण्याची वेळ येईल. नाही, परत नाही, हे करून घ्यायचंय. पाठवायचं, पाठवायचं, पाठवायचं नाही. 99% काम पूर्ण झालेलं आहे, परंतु नियमातून करण्याची जी पूर्तता आहे, सगळं 99% काम पूर्ण झालेलं आहे, फायनल झालेलं आहे. परंतु आता या पंधरवड्यात जर नाही झालं, तर हे पंधरवड्यानंतर तशी वेळ तुम्हाला आम्हाला.